नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे तोंडी लावण्याला उत्तम पर्याय ठरणारी अशी चिंचेच्या कोवळ्या पानांची चटणी. त्यासाठी ही मूठभर कोवळी पानं घेतलेली आहेत आणि त्यामध्ये टाकायला अशा जून पानं, ही देठासह जून पानं असतात, ही स्वच्छ धुवून त्याची फक्त पानं पानं काढून घेतलेली आहेत. ही कढीपत्त्याची दहा ते पंधरा पानं आहेत. ह्या दोन हिरव्या मिरच्या आहेत. मूठभर देठासह कोथिंबीर घेतलेली आहे. ह्या दहा बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे. आता हे सगळं आपण पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. हे आता कोवळी पानं अशी टाकून घ्या. त्यामध्ये ही जून पानं थोडीशी मिक्स करूया. हा कढीपत्ता, ही मूठभर देठासह कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि हे जिरे. आता त्यात टाकणार आहे चवीपुरतं मीठ. तुम्ही थोडीशी वाटून जरी चटणी घेतल्यानंतर मीठ टाकलं तरी चालेल, कारण मीठ कमी जास्त होण्याची शक्यता आहे. वाटल्यानंतर कशी ही चटणी आपली कमी होते म्हणून नंतर जरी मीठ टाकलं तरी चालते. आणि हे अर्धा चमचा साखर. आणि हे आता आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करत चटणी वाटून घेऊया. बघा आता ही चटणी कशी आपली छान अशी जाडसर वाटून झालेली आहे. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा आता एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये ओतूया ही हिंग मोहरीची गरम गरम फोडणी. बघा चिंचेच्या कोवळ्या पानांची अशी ही पौष्टिक चटणी आपली तयार झाली आहे. फ्रीजमध्ये आठवडाभर टिकणारी, तोंडाची चव वाढवणारी, थोडासा वेगळा प्रयत्न म्हणून केलेली अशी ही चटणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. धन्यवाद.